MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ शिरूर शहरात पाच कंदील चौकात सभा आयोजित केली होती. या निवडणुकीत भाजप सरकार संविधान बदलणार आहे हा मुद्दा सध्या गाजत आहे. याच मुद्द्याबद्दल विरोधी पक्षाच्या लोकांना भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विनोद भालेराव यांनी उत्तर दिले.
विनोद प्रकाश भालेराव, नगरसेवक, शिरूर नगर परिषद. काल जी महाविकास आघाडीची जी सभा झाली, खऱ्या अर्थानं त्या सभेमध्ये प्रामुख्याने जर पाहायचं झालं तर MIDCतून आणलेले कामगार अतिशय मोठ्या प्रमाणात दिसले आणि अमोल कोल्हे साहेबांनी UP बिहारच्या कामगारांना अतिशय चांगल्या पद्धतीने आपला अभिनय करून दाखवला. जयंत पाटलांनी सांगितलं की महायुती जी आहे आणि मोदी सरकार जे आहे ते संविधान संपवायला निघालेले आहे. खऱ्या अर्थानं मी त्यांना सांगू इच्छितो आहे की मोदी सरकारने संविधान अतिशय सक्षम केले आहे. जर SC ST act जर पाहिला तर 1989चा SC ST act होता, त्याच्यामध्ये 22 प्रकारच्या अत्याचारांवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल व्हायचा. मोदी सरकारने तो 22वरून 47वर नेण्याचं काम त्या ठिकाणी मोदी सरकारने केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडन येथील जे घर होतं त्या घराला त्या ठिकाणं शिक्षाभूमी म्हणून त्या ठिकाणी घोषित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदी सरकारने केले. जर आपण पाहिले की दलितांसाठी एक स्टार्टअप इंडिया नावाची योजना त्या ठिकाणी उभी केली, 4000 कोटींचा निधी त्या ठिकाणं मोदी सरकारने दलित बांधवांसाठी दिलेला आहे. आपण जर नागपूरची दीक्षाभूमी झाली तर नागपूरच्या दीक्षाभूमीला अवर्ग दर्जा देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर त्या ठिकाणी मोदी सरकारने केले. आपण जर पाहिलं की इंदू मिलच्या जागेवर त्या ठिकाणं जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा स्थापन करण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते मोदी सरकारने केलेले. खऱ्या अर्थानं मोदी सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत त्या ठिकाणी स्थापन करण्याचं काम केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न काय होतं की हे संविधान संबंध देशामध्ये एक संविधान लागू झालं पाहिजे. मग काश्मीरमध्ये आपलं संविधान लागू होतं का? तर काश्मीरमध्ये आपलं संविधान लागू नव्हतं. त्या ठिकाणं 370 कलम हटवून त्या ठिकाणं भारतीय संविधान हे काश्मीरमध्ये सुद्धा लागू केलं. खऱ्या अर्थानं हे मोदीजींचं काम आहे. आपण जर मोदीजींच्या अनेक कामांची जर तुलना केली तर खऱ्या अर्थानं काँग्रेसने 74 वेळा त्या ठिकाणं घटनेमध्ये बदल करण्याचं काम केलं, पण घटना सक्षम करण्याचं काम हे मोदी सरकारने केलं. त्या ठिकाणी अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलं की बिबट्याचं त्या ठिकाणी त्यांचं हे करायचं होतं की बिबट्यांचं कोरोना काळामध्ये अनेक घरांचे त्या ठिकाणी दिवे विझले, अनेक त्या ठिकाणी घरातली करती धरती मुलं गेली. त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी येऊन विचारायचं होतं, त्या ठिकाणी त्या घरच्या लोकांना त्या ठिकाणी औषध गोळ्या उपचार मिळाले का, हे आपण पाहिलं पाहिजे नव्हतं. याचं उत्तर तुम्ही अमोल कोल्हे साहेब, आम्ही जनता तुम्हाला विचारतोय की तुम्ही या लोकसभेचे पालक होते, मग तुम्ही कुठे गेले होते? खऱ्या अर्थानं तुम्ही त्या ठिकाणी काम करायचं होतं. आपण पाहिले की इथल्या विद्यमान आमदारांनी सांगितले की माझा आत्मा म्हणजे शरद पवार आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या सभेला मी झपाटलेला पार्ट 2 सांगू इच्छितो, कारण की झपाटलेल्यामध्ये त्या ठिकाणं तो तात्या विंचू सांगतो की माझा आत्मा तुझ्यात आणि तुझा आत्मा माझ्यात. खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर त्या ठिकाणं निव्वळ मनोरंजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणं उभा होता आणि निव्वळ त्या ठिकाणं अतिशय मनोरंजन कार्यक्रम त्यांनी केलाय, जनतेने पाहिले आणि जनता निघूनही गेली. आढळराव दादांना येत्या 13 तारखेच्या निवडणुकीमध्ये या शिरूर लोकसभेची जनता भरघोस मतांनी विजयी करणार आहे आणि शिरूरची जनता आता पहिल्यासारखी भोळी राहिलेली नाही. तुमचा एकदा झालेला आहे तो एकदाच ते त्या ठिकाणी पाहून त्या ठिकाणी टाळ्या वाजून लोक गेलेत. पुन्हा एकदा आपल्याला निवडून आणण्याची संधी ते काही देणार नाही. या ठिकाणी आपण सांगितलं की नीतीने दाखवलं की 2 नंबरचं तुमचं बटन आहे. खऱ्या अर्थानं शिरूर लोकसभेची जनता ही 2 नंबरचं काम कधीच करत नाही, 1 नंबरचं काम करते. म्हणून 1 नंबरच्या बटनासमोरील चिन्हासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी आढळराव दादांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी शिरूर लोकसभेची जनता निवडून देणार आहे. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या शिरूरच्या जनतेला सांगू इच्छितो की यांच्या भूल थापांना बळी न पडता त्या ठिकाणी अनेक विविध प्रश्न शेतकऱ्यांचे उभे करतात. शेतकऱ्यांचे प्रश्न उभे करत असताना त्या ठिकाणी मला सांगायचे की या ठिकाणी आपला देश सुरक्षित राहिला पाहिजे. आपण जर युक्रेनचं पाहिलं, रशियाचं पाहिलं, श्रीलंकेचं पाहिलं, पाकिस्तानचं पाहिलं तर त्या ठिकाणी देश सुरक्षित नाही, देशातली लोकं सुरक्षित नाही. आज मोदीजींच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे. देश सुरक्षित राहिला तर त्या ठिकाणी महासत्ता बनू शकेल आणि महासत्ता बनवण्याचं काम फक्त मोदीजी करू शकतात अशी मला खात्री आणि विश्वास आहे. म्हणून मी आपणा सर्वांना सांगतो की येत्या 13 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून आढळराव दादांना यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.